गेल्या तीन दशकांपासून मेळघाटात कुपोषणाने थैमान घातले असून यालाच अनुसरून शासन प्रशासन स्तरावर मेळघाटाचे कुपोषण कमी करण्याच्या नावे दरवर्षी विविध विभागांमार्फत निरनिराळ्या प्रकारच्या योजना राबवून कोट्यवधी रुपये खर्च केले जात आहे. तरी पण मात्र मेळघाटचे कुपोषण मेळघाटात पाय जमून बसल्याचेच आकडे समोर येत आहे. मेळघाटाची आर्थिक राजधानी धारणी मुख्यालयाच्या कुशीत वसलेल्या कुसुमकोट बुजुर्ग गावात राजकिशोर कासदेकर वय दोन वर्ष हा कुपोषणाच्या अतिकुपोषित श्रेणीमध्ये असून संबंधित महिला व बाल विकास विभागाचे संपूर्ण दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. तर याच गावांमध्ये बेबी निशा दहीकर हिची एका महिन्यापूर्वी प्रसूती झाली होती. तिने दीड किलो वजनी मुलीला जन्म दिला असून ती सुद्धा कुपोषणाच्या अतितीव्र कुपोषित श्रेणीमध्ये जन्माला आलेली आहे. आता मेळघाटातील मुख्यालयास लागून जर कुपोषणाचे गंभीर चित्र दिसून येत आहे तर मेळघाटातील अतिदुर्गम भागात काय हाल असणार ही विचार करण्यासारखी बाब आहे. तसेच मेळघाटात कुपोषणाच्या नावे मागील अठ्ठावीस महिन्यात तब्बल विक्रमी बावीस कोटी रुपये खर्च करण्यात आले होते, जे अंडे आणि भोजनाच्या नावे खर्च करून शासन प्रशासनाने शासनाचा निधी व्यर्थच घातला गेला आहे. मेळघाटात पंचायत राज समिती सात ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर पर्यंत दौरा केला असून या दौऱ्यादरम्यान समितीला मेळघाटचे कुपोषण दिसणार का हा गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे. तसे बघितले तर कुपोषणाकरिता काम करणाऱ्या बेजबाबदार प्रशासनाला आपल्या रडारवर घेऊन कारवाई करण्याची गरज आहे. मात्र सूत्रांकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे पंचायत राज समितीकरिता आधीच बंपर वसुली झाली असून सर्व समिती मॅनेज करण्यात आली आहे. तसेच प्रत्येक पंचायत समिती अंतर्गत समितीचे शाही इंतमामासोबत व स्नेह भोजनासह जंगी स्वागत करून परत पाठवण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा प्राप्त झाली आहे. शेवटी मेळघाटात कोणतेही अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी किंवा समिती आणा, कुणीच मेळघाटातील कुपोषणासंबंधित बेजबाबदार प्रशासनाविरोधात कारवाई गेल्या तीन दशकात करायला तयार नाही, हे विशेष.
दवाखाना गया था, पंद्रह दिन रहे, इसका पैसे मिला ही नहीं अभी तक तक बैंक में गए तो नहीं आया बोलता.
हाँ, बड़े वाले कितना पैसा देने का बोला तुमको?
साढ़े चार हजार रुपये.
देने का बोला था?
हाँ, तब चेक करने गए तो आए नहीं बोलता इसमें.
इसको बिल्कुल अपने अकाउंट में ले
पोस्ट ऑफिस गए तो तो दोबारा गए नहीं.
अच्छा, कितने दिन रहा तुम दवाखाने में?
दवाखाना में पंद्रह दिन रहे.
पंद्रह दिन रहा. किसने बोला था पैसा आएगा तुमको?
ये दवाखाने का एक मैडम ने बोला था, लेकिन इसका नाम मालूम नहीं मेरे को.
अच्छा, तो फिर तुम लोगों ने चेक कराया जाके खाता?
हाँ, किया तो आया नहीं.
खाता नहीं आया.
हाँ,
तो ये लड़के का है कि बड़े लड़के का है?
बड़े लड़के का, कार्तिक का.
वो भी कुपोषण में था क्या?
हाँ,
अब निकल गया कि है?
निकल गया कुपोषण.
नहीं है.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.